मी शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील नागरिक आणि समाजसेवक. मी नांदगाव रोड, माऊलीनगर या ठिकाणी उभा आहे. रोडाच्या मध्यभागी माऊलीनगर येथे हे भवानी चौक, तुळजा भवानी मंदिर प्रवेशद्वार हा माऊलीनगरमध्ये प्रवेश करण्याचा मुख्य द्वार आहे. येथे डिवायडर कट न करता येथील नागरिकांना फार मागून रॉंग साईडने येऊन या माऊलीनगरमध्ये प्रवेश करावा लागतो. या कारणामुळे आत्तापर्यंत या रोडावर बहुतेक अपघात घडले आणि बहुतेक नागरिकांचे प्राणसुद्धा गेले, काही तरुण मुलांचे सुद्धा प्राण गेले. अशा प्रकारे या रोडाचं बांधकाम करताना इथे डिवायडर कदाचित जाणीवपूर्वक कट केलं गेलं नाही किंवा का केलं गेलं नाही ती माहिती नाही. मात्र ही रोड बनवणाऱ्याची मोठी चुकी इथं झालेली आहे आणि याबद्दल PWDमध्ये बहुतेक वेळा जाऊन समक्ष भेटून सांगण्यातसुद्धा आलं होतं की इथं काही प्रमाणात डिवायडर कट करून येथील नागरिकांना जाण्या येण्यासाठी योग्य असा मार्ग उघडा करून द्या, म्हणजेच भविष्यामध्ये इथे अपघात घडणार नाही व इथल्या व्यक्तींचे प्राण जाणार नाही. मात्र आज रोड तयार होऊन 2 ते 3 वर्ष झाले, कुठलीही दखल न घेता डिवायडर कट केलं नाही आणि आतापर्यंत इथे अपघातच घडू दिले जात आहे. मागच्या शिवजयंतीमध्ये इथे मोठा अपघात झाला आणि त्या अपघातमध्ये 2 ते 3 तरुण मुलांचे प्राणसुद्धा गेले. त्या अगोदर बहुतेक मुलांचे अपघातामधून रॉंग साईडने जात असल्यामुळे अपघात झाले आणि मृत्यू झाले. याची दखल घेण्यासाठी PWD कार्यालयामध्ये जाऊन समक्ष भेटून फक्त विनंतीपूर्वक सांगितलं, मात्र तरी ऐकलं जात नाही. नागरिकांचे प्राण जाता त्याची सुद्धा दखल घेतली जात नाही. असे येथील प्रशासन काम करत आहे. त्यासाठी मी या रोडाची हा डिवायडर कट करून येथे नागरिकांना व्यवस्थित सोयीसुविधा करून दिली गेली पाहिजे व नागरिकांचे जात असलेले प्राण भविष्यामध्ये वाचले पाहिजे, त्याकरिता मी माहिती देत आहे. आणि हा तोच भाग आहे, हा निर्मनुष्य तोच भाग आहे जिथे शब्बीर हुसेन शेख निर्भीड उघड पत्रकारिता, जाहीर उघड पत्रकारिता करणारे पत्रकार यांच्यावर संगनमताने कट करून जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता, हे ते ठिकाण आहे, निर्मनुष्य ठिकाण, ज्याला सार्वजनिक ठिकाण म्हणून दाखवण्यात आलं आणि शब्बीर हुसेन शेख यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला.
ज्याची संकल्पना, ज्याची माहिती शब्बीर हुसेन शेखला नव्हती. अशा प्रकारे या मनमाड शहरामध्ये कृत्य केले जात आहे आणि जो व्यक्ती समाजामध्ये समाजहिताचे, शहर हिताचे, शहरातील नागरिकांच्या हिताचे कार्य करतो, त्याची अशी फसवणूक करून त्याला दाबण्याचं काम केलं जातं. हे दिवस ढवळे हा निर्मनुष्य भाग बघा, त्याला फिर्यादीमध्ये सार्वजनिक ठिकाण दाखवण्यात आलं. इथं दिवसा लवकर कुत्रा दिसून येत नाही. या ठिकाणी हा ठिकाण याच्यासाठी निवडण्यात आला, येथे CC camera नाही म्हणून हा ठिकाण निवडून शब्बीर शेखवर गुन्हा दाखल करण्यात आला. हा तो ठिकाण आहे. तर मी PWDला विनंती करतो, त्यांनी हा डिवायडर कट करावा. आणि फक्त जनतेला मला हे दाखवायचं होतं की एका समाजसेवकावर जो नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढतो व भ्रष्टाचार थांबवण्याचा प्रयत्न करतो, अन्याय अत्याचार थांबवण्याचा प्रयत्न करतो, अशा व्यक्तीला या शहरामध्ये कशा प्रकारे दाबून त्याला दाबण्याचं काम केलं जातं. एवढं सांगून देतो.